नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भैरवनाथ देवाच्या यात्रानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान वांझोळे येथे संपन्न झाले. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झालेत. आज मित्रांनो vithalnanaचा तेजा देखील या मैदानात दाखल झाला होता. मित्रांनो, तेजाने आपल्या सर्वांना माहितीच आहे की अं, सलग लागोपाठ तीन मैदानात गुलालाची हॅट्रिक केली आहे, त्याच्यामुळे टॉप फॉर्ममध्ये तेजा. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात देखील गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक पाचवरून मित्रांनो तेजाची गाडी लागली होती. तुफान असा स्पीड लागला मित्रांनो vithalnanaच्या तेजाला. पी थ्री लाईव्हवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे आणि या गट क्रमांक एकतीसमध्ये खुला असा गटपास केला आहे vithalnanaच्या तेजाने. टॉपचा स्पीड लागला आहे आणि गाडी आता सेमीपात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, येणाऱ्या किवळ मैदानात देखील vithalnanaच्या तेजाच्या पायऱ्या तेजाच्या पायऱ्याची चर्चा चालू आहे. अ, नक्कीच टॉपचा पायरा असेल किवळ आमदार केसरी मैदानात येत्या चोवीस मेला ते सुद्धा मित्रांनो मैदान संपन्न होत आहे. तर सेमीला तेजाला मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. सोबत नंदी होता, तो सुद्धा जबरदस्त पळाला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.